ते अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीसला व्हॅल्युएशन काढलेलं आहे, अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस आणि एकोणतीस नऊ दोन हजार चोवीसला ही सभा झाली.
जमीन मालकानी.
जी वादग्रस्त मिटिंग जी आपण चर्चा करतोय ती एकोणतीस नऊची सभा आहे.
बोला आता तुम्ही.
माहिती
लाव.
आज नमस्कार. आजच्या मासिक मीटिंगसाठी संचालक म्हणून आम्ही येणं हे आमची नैतिक जबाबदारी होती, परंतु आपण सर्व शेतकरी बांधव सकाळी दहा वाजल्यापासून इथे उपस्थित झालात. मी सर्वप्रथम आपले सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक आभार मानते. आपण सगळ्यांनी जो आम्हाला विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासामुळेच आम्ही सभागृहामध्ये सातत्याने वेगवेगळ्या भूमिका मांडतोय.
ए मयूर, काय करायचं?
मी आज देखील आज खरं तर आज खर्चाला मान्यता घेणं हा एक विषय होता, अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाच्या खर्चाला. तर आम्ही मी त्या संदर्भी संदर्भाच्या अनुषंगाने मी विरोध दर्शवलेला आहे, कारण तेवीस तारखेला जी मीटिंग होणार होती आणि त्याच्यामध्ये बाजार समितीच्या खरेदीच्या अनुषंगाने खरं तर विचार विनिमय करणं अपेक्षित होतं आणि त्यामुळे तो तसा विचार विनिमयाची कुठलीही मीटिंग न झाल्यामुळे तो म्हणजे ती मीटिंगच कॅन्सल झाली. त्यामुळे खर्चाला मान्यता देणे, कार्योत्तर मान्यता ही इमर्जन्सी गोष्टींसाठी दिली गेली पाहिजे असं आम्हाला वाटतं. मग लाईट असेल, पाणी असेल किंवा ट्रॅक्टरवर जे छोटे मोठे खर्च आहेत, हां, जे अत्यंत तातडीच्या ज्या इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत त्याच्यासाठी, त्यामुळे इतक्या मोठ्या रकमेसाठी मीटिंग घेणं अनिवार्य होतं हे मी सांगितलं.
जिव्हाळ्याचे प्रश्न.
त्याच्यानंतर दुसरा एक मुद्दा असा होता की
तिथेच आहे खाली
नाही की आम्हाला जी एक नववा मुद्दा आजच्या मीटिंगमध्ये असा होता की खरेदी खत झालेलं आहे आणि त्याची माहिती देणे, तर त्या संदर्भात पण मी माझी भूमिका विरोधामध्ये नोंदवलेली आहे की खरेदी खताच्या अनुषंगाने विचार विनिमय पहिला करणं होतं आणि मग त्याची माहिती देणं किंवा घेणं हा विषय होता. परंतु झालेली जी परवानगी आहे त्या परवानगीलाच माझा सातत्याने आक्षेप आहे. माझ्या मते मीच तो दोन नंबरचा मुद्दा लावून धरलेला आहे की डी डी आरच्या उपस्थितीमध्ये सर्व संचालक मंडळाच्या बैठकीत जे खरेदी विक्री करणारे त्यांच्याशी वाटाघाटी करणं अपेक्षित होतं, परंतु तशा कुठल्याही वाटाघाटी झालेल्या नाही. मग त्याच्यानंतर ही लोकं म्हटली की कोण आलं होतं, कोण गेलं होतं. त्याच्यामुळे आमचं पहिलंच म्हणणं हे आहे की एक मीटिंग जर झाली असती रितसर सगळ्यांना याची कल्पना देता आली असती आणि मग ती वाटाघाटी समोर व्हावी, हा बेसिक मुद्दा होता. अजून एक आज आमच्या मीटिंगमध्ये असा विषय झाला की आमचं बघा एक आता हा जो बारो चाळीस चौऱ्याण्णव या जागेतून दक्षिण उत्तर वाहणाऱ्या नाल्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बंदिस्त केलेल्या कामाचे नाल्याचं म्हणजे जे नाला आहे इथे बाजूला, तर ठेकेदाराचं बिल नव्वद टक्के काम कंप्लीट झालेलं आहे.
नाला
साधारण सव्वा एक कोटीचं ते काम आहे, तर नव्वद टक्के म्हणजे त्याच्या किती होत असेल, एक कोटीच्या वर. परंतु त्यांचं नव्वद लाखाची आजची मागणी होती आणि ते बिल आम्ही मान्यता दिलेली आहे, कारण आता काम केलेल्या माणसाला आम्हाला बिल देणं अनिवार्य आहे. नाल्याचं बंदिस्त हा, पण मान्यता देणं होतं तर त्याला सगळ्यांनीच मान्यता दिलेली आहे.
नसती दिली तरी बहुमताने घेतली.
परंतु माझं एक म्हणणं आहे, काल पण आपण शेतकरी भगिनी मोठ्या प्रमाणावर होत्या, त्यांच्या सगळ्यांच्या उद्रेकाला आम्हाला सामोरं जावं लागलं. त्यांचा उद्रेक असा होता की इथे टॉयलेट नाहीये. सातत्याने आम्ही टॉयलेट असावं, विशेषतः महिला देखील मी सांगते वारंवार करोनापासून शेतमाल विपणनासाठी मोठ्या प्रमाणावर येतात, एक तरी ब्लॉक असावं. परंतु हे अजून आता आमच्या इन प्रोसेस आहे, खालच्या वेशीजवळ टॉयलेट बांधण्यात आलेले आहेत. त्यामुळे म्हणजे माझं म्हणणं काय की जसं नाल्याचं काम आपण फास्ट केलं, काय उद्देश असेल, हा जे काय मला माहिती नाही तिथे आता कॉन्क्रिटीकरण करून काय उद्देश आहे बाबा, परंतु तर त्याच पद्धतीने
सव्वा कोटीचं तुम्हाला माहित नाही म्हणजे तुम्ही मिटिंगला येत नाही का? खरं सांगा ना लोकांना.
आता सगळे पब्लिक आहे, तुमच्याच भाषेत सब जनता जानती है, जनता जनार्दन आहे.
नाही, आम्हाला काय नाही माहिती, आम्हाला काय
माहित नाही, माहित नाही.
नाही, आता माझं काय म्हणणं आहे, आता इथे पुढे काहीतरी विकास होणार असेल, विस्तार होणार असेल बाजार समितीचा, गाळे असतील किंवा अजून काही असेल, मग ह्या सगळ्या गोष्टी जर महत्वाच्या आहेत तितकेच माझ्या माता भगिनींसाठी टॉयलेटचं ब्लॉक असणं हे देखील गरजेचं मला वाटतं, म्हणून मी सातत्याने सांगितलेलं आहे.
माहिती आता.
त्याच्यानंतर अनेक विषय आहेत म्हणजे की जे गरजेचे आहेत. आता व्यापारी वर्गाला खरं तर वजन काट्याची मागणी त्यांची आहे की आम्हाला वजन काटा नाहीये आणि मग त्याच्यासाठी आम्हाला बाहेर जावं लागतं, मग एवढ्या लोडेड गाड्या असतात. आणि सातत आजची भूमिका माझी अशी होती की ते वजन काटा देखील आपण बाजार समितीच्या आवारात उपलब्ध करून देणं व्यापारी वर्गासाठी ही आपली महत्वाची मागणी. म्हणजे आज अशा प्रकारे काही गोष्टींना समर्थन, काही गोष्टींना विरोध, जे शेतकरी हिताचे मुद्दे आहेत त्याला आम्ही समर्थन करून आजची मीटिंग आज आम्ही सामोरे गेलेलो आहोत.
भास्कर शेठ भास्कर शेठ सगळ्याचे आभार माना. चला, खूप नको.
जय शिवराय. येथे उपस्थित असलेले सर सर्व शेतकरी बंधू आणि भगिनी, आपल्या सर्वांचा खऱ्या अर्थाने मी ऋण व्यक्त करतो, सर्वांना धन्यवाद देतो की कालपासून काल सुद्धा आपण बहुसंख्येने हजर राहिला आणि आज सकाळी दहा अकरा वाजल्यापासून आज आपण इथे उपस्थित झालात. मी एवढंच सांगू इच्छितो की इथंभूत जी माहिती दोन तिन्ही संचालकांनी दिली, परंतु इथून पुढल्या लढ्याबद्दल मी सांगतो की जोपर्यंत हा व्यवहार रद्द होत नाही, जोपर्यंत हा व्यवहार रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या सर्वांच्या साथीवरती जीवावरती लढत राहणार, हे खऱ्या अर्थाने मी आपल्याला सांगतो. आणि आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचा मनापासून मनपूर्वक सदैव आभार मानतो. धन्यवाद.